लाडक्या बहिणींसाठी एक खास आणि महत्त्वाचे अपडेट. ऑगस्ट महिन्याचा 14 हप्ता जमा होणार, पाहूया सविस्तर अपडेट. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा १,५०० रुपये दिले जातात. ही योजना लाखो महिलांसाठी आर्थिक आधार बनले आणि आतापर्यंत या योजनेचे तब्बल 13 हप्ते पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. मित्रांनो, 9 ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलैचा 13 हप्ता जमा झाले. या हप्त्यासाठी राज्य सरकारने तब्बल 3600 कोटी रुपयांची तरतूद देखील केली होती. यामुळे राज्यातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद पाहायला मिळत आहे. परंतु आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार? काही दिवसापूर्वी अशी चर्चा होती की जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र जमा होतील. खरं तर जुलैचा हप्ता जुलै महिन्यातच मिळाला नव्हता, त्यामुळे लाडक्या बहिणींना असा विश्वास होता की ऑगस्टमध्ये दोन्ही हप्त्याची रक्कम एकत्र मिळेल, पण प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. सरकारने यावेळी फक्त जुलै महिन्याच्या हप्त्यासाठीच निधी मंजूर केला होता. पण लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी तुम्हाला निराश होण्याचं अजिबात कारण नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यातच पात्र महिलांच्या बँक खात्यावरती जमा होईल, परंतु यामध्ये अधिकृत तारखेची अजूनपर्यंत घोषणा झाली नाही. पण मीडिया रिपोर्टनुसार हा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळाला आहे का ते आपल्याला कमेंटच्याद्वारे नक्कीच कळवायचं आहे. भेटूयात पुढच्या माहिती पूर्ण सोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.